साधी मुलगी, स्वप्न मोठे आणि अखेर संपूर्ण महाराष्ट्रावर छाप. आज आपण पाहणार आहोत ज्ञानदा कदम यांची प्रेरणादायी कथा, जिच्या एका वाक्याने संपूर्ण महाराष्ट्र फिदा झालं. काय सांगशील ज्ञानदा? तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आबा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघू ज्ञानदा कदमचं जीवनगाथा. ज्ञानदाचा जन्म 11 मे 1987 रोजी मुंबईमध्ये झाला. मूळगाव सिंधुदुर्ग, पण शिक्षण मुंबईतच झालं. घरात शिस्त होती, संस्कार होते आणि मेहनतीचं महत्त्व होतं. वडील अरविंद चव्हाण आणि आई आजी शिक्षिका पेशा होता. घरात वाचनाची सवय होती आणि तीच ज्ञानदा कदमला पत्रकारितेकडे घेऊन गेली. बघा, घरात जसं वातावरण असतं माणूस तसंच बनतं. आई आजी शिक्षिका होते, घरात वाचनाची सवय होती आणि तीच ज्ञानदाला पत्रकारितेकडे घेऊन गेली. शाळेतली भाषणं, स्पर्धा, निबंधक, नाटक सगळीकडे ती उठून दिसायची. मला न्यूजमध्ये जायचं आहे, तिचं स्वप्न होतं, मला न्यूजमध्ये जायचं आहे. ती शाळेमध्ये स्पर्धा, नाटक काय जे जे असेल तिकडे सगळीकडे ती उठून दिसायची. शिक्षणाचं पहिलं पाऊल बघू तिचं शिक्षण आणि पहिलं पाऊल. गांधी बालनगर शाळेतून शालेय शिक्षण आणि पुढचं शिक्षण VG कॉलेजमधून झालं तिचं. कॉलेजमध्ये असताना तिने पत्रकारितेच्या प्रशिक्षणाची तयारी सुरू केली होती. बघा, कॉलेजमध्ये असतानाच तिने पत्रकारितेची शिक्षणाची तयारी केली होती. इंटरव्ह्यू, भाषण, रिपोर्टिंग सगळं स्वतः शिकत गेली. बघा, तिने जेव्हा स्वतः इंटरव्ह्यू दिले, भाषण सगळं स्वतः शिकली. त्या काळात मुलीसाठी पत्रकारिता म्हणजे मोठं आव्हान होतं. पण ज्ञानदाने ठरवलं होतं, मी थांबणार नाही. बघा, तिने ठरवलं होतं, मी थांबणार नाही, माझं स्वप्न आहे ते पूर्णच करणार. करिअरची सुरुवात स्टार माझा ते ABP माझापर्यंत बघू. 2007मध्ये ती स्टार माझा, आता ABP माझा मध्ये दाखल झाली. पहिली नोकरी रिपोर्टर म्हणून केली. सकाळपासून रात्रीपर्यंत फील्डवर काम करायची. बघा, आता आपल्याला दिसते ती आपल्याला रोज बोलताना तिथं, पण ती सकाळपासून ते रात्रीपर्यंत फील्डवर काम करायची. पाऊस असो ऊन असो ती बातमी घेऊन पोहोचायची. बघा, पावसात उन्हात ती बातमी घेऊन पोहोचायची, तेव्हा आज इथंपर्यंत पोहोचली. हळूहळू तिचा आवाज लोकांना परिचित झाला. तिच्या शांत पण ठाम बोलण्यामध्ये लोकांना विश्वास वाटायला लागला आणि काय सांगशील ज्ञानदा हा तिचा डायलॉग लोकांच्या मनात बसला. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, लॉकडाऊनमध्ये तिच्या या डायलॉगवर सगळे फिदा झालते. काय सांगशील ज्ञानदा, झोपेतून उठले की लोकांना ऐकाय भेटायचं, काय सांगशील ज्ञानदा. प्रसिद्धीने तिचे कार्यक्रम बघू काय काय केले तिने. तिने माझा कट्टा, रणसंग्राम सारख्या शोमध्ये काम केलं. नेत्यांना प्रश्न विचारताना तिच्या डोळ्यात भीती नव्हती, पण सत्य बोलण्याचे धैर्य होते. नेते असू नाही तर कोणी असू, प्रश्न विचारायला तिच्यात भीती नव्हती. प्रत्येक विषयाला दोन बाजू असतात. बरं, प्रत्येक विषयाला दोन बाजू असतात, पण ज्ञानदा तिसरी बाजू म्हणते, ती म्हणजे लोकांची बाजू.
सन्मान आणि ओळख बघू तिला. 17 वर्षाच्या काळात पत्रकारितेत तिने खूप काय कमावलं. सन्मान, प्रेम आणि विश्वास. वुमन ऑफ सस्टेन्शन अवॉर्ड आणि न्यूज टेलिव्हिजन अवॉर्ड ही तिच्या मेहनतीचे साक्ष आहेत. बघा, माणूस मेहनत करतो, त्याचं फळ भेटतं तेव्हा काय वाटतं असेल ते त्याच माणूस जे सफल झाला त्याच माहिती आहे माणसाला माहिती. नवीन अध्याय तिने सुरू केला होता 2024मध्ये. 2024मध्ये ज्ञानदाने ABP माझा सोडलं. बघा, एवढे वर्ष ABP माझामध्ये काम केलं, 2000ला सोडलं आणि नवीन प्रवास सुरू केला होता न्यूज 18 लोकमतमध्ये. काय सांगते ज्ञानदा या नावाने ती पुन्हा महाराष्ट्रभर चर्चेत आली. तिचं ध्येय अजूनही तसंच आहे, लोकांसाठी बोलणं, लोकांचं सत्य सांगणं. तिची प्रेरणा आणि निष्कर्ष बघू आपण. ज्ञानदा कदम ही फक्त पत्रकार नाही, ती एक भावना आहे. स्वतःवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची प्रेरणा ती शिकवते. यश मिळवायचे असेल तर भीती बाजूला ठेवा आणि स्वतःचा आवाज तयार करा. बघा मित्रांनो, तिचं म्हणणं काय आहे, यश जर तुम्हाला मिळवायचं असेल तर भीती बाजूला ठेवा, लोक काय म्हणतील हे बाजूला ठेवा आणि स्वतः आवाज तयार करा, स्वतःचा आवाज तयार करा. ही ज्ञानदा कदम एक साधी मुलगी आज महाराष्ट्राचा आवाज बनली. बघा मित्रांनो, तिची मेहनत, जिद्द, चिकाटी यांनी आज संपूर्ण महाराष्ट्राची आवाज बनली. त्याच्यामुळे तुम्हीही कष्ट करीत राहा, हार्डवर्क करा, मेहनत घ्या, तुमच्या स्वप्नाच्या दिशेने धाव घेत राहा. एक ना एक दिवस तुमचा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.